पाकिस्तानच्या माध्यमातून पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये भारतातील सव्वीस माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं होतं. या गोष्टीचा इव्हेंट साजरा करत केंद्र सरकारने सिंदूर ऑपरेशनचा दिखावपणा दिखावपणा करत खून और क्रिकेट एक साथ हो खेला नहीं जाएगा अशा घोषणा देखील केल्या होत्या. परंतु सध्या सुरू असलेल्या आशिया कप क्रिकेट स्पर्धेमध्ये पाकिस्तानसोबत सामना खेळण्यास परवानगी देणाऱ्या केंद्र शासनाचा दुटप्पीपणा उघड झाला आहे. या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार शिवसेना नेते आमदार सुनील प्रभू आणि संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर यांच्या सूचनेनुसार जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनावेळी पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळणाऱ्यास परवानगी देणाऱ्या केंद्र सरकारचा धिक्कार असो अशा विविध घोषणांनी हुपरी येथील नेताजी सुभाषचंद्र बोस चौक परिसर दणाणून सोडला. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे, ज्येष्ठ शिवसैनिक रघुनाथ नलवडे, शहर प्रमुख विनायक विभूते, महिला आघाडी तालुका प्रमुख उषाताई चौगुले आणि जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांनी आपली मनोगत व्यक्त केली. केंद्र सरकारचा निषेध व्यक्त केला. या आंदोलनास युवासेना जिल्हाप्रमुख स्वप्नील मगदूम, युवासेना तालुका प्रमुख देवाशिष भोसे, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, महिला आघाडीच्या रेंदाळ शहर प्रमुख सुरेखा पांडव, ग्रामपंचायत सदस्य दया पाटील, अन्नपूर्णा गळदगे, देवकी विभूते, रोहिणी शेळके यांच्यासह शिवसैनिक, युवासैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून विनोद शिंगे.